श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशीच अपेक्षा करते. तर आजचा विडियो जो बनवत आहे मी, माझ्याकडे तुम्हाला दिसत असतील की विठू रुक्मिणी जे आलेले आहेत, तर कालच्या दिवसाला अमावस्या होती. काल संध्याकाळी माझ्याकडे आगमन झालेलं आहे. मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की अमावस्येच्या दिवशी मी सतत तुम्हाला नेहमी सांगत असते की अमावस्या ही वाईट नसते. त्याच प्रकारे आपण लक्ष्मीपूजन देखील करत असतो, ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण अमावस्या असते बघा. तर माझ्याकडे काल अमावस्येच्या दिवशी विष्णू भगवान जे विठू रुक्माई आहेत त्यांचं रूप माझ्या घरी आलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विठ्ठल जे आहे ते विष्णू भगवानांचं रूप आहे आणि माता लक्ष्मी त्या माझ्या घरी कालच आलेल्या आहेत. बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं होतं, 4-5 महिने झाले जवळजवळ, पण भरपूर दिवस झाले असतील. माझ्या मिस्टरांच्या मॅडम आहेत त्यांच्या आम्ही प्रोग्राम होता, म्हणजे घराचा घरभरणीसाठी गेलो होतो आणि तिथे त्यांच्या घरी खूप सुंदर अशी मूर्ती होती विठू रुक्मिणीची, मला खूप आवडलेली होती. त्यांनी मागवलेली, म्हणजे त्यांना आलेली होती गिफ्ट म्हणून, तर पुण्याहून मागवली मी ही मूर्ती जी आहे ती. तो त्यांची वेगळी आहे जरा, जो शेड आहे तो वेगळा आहे, माझा वेगळा आहे. मला खूप आवडली. मग मिस्टरांनी त्यांना सांगून ऑर्डर केली आणि मागवली, तर कालच्या दिवसालाच आपल्याकडे आलेली आहे. तर आपल्याला आता स्थापना करायची आहे विठू रुक्मिणीची जी मूर्ती आहे आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये. तर मला इकडे तिकडे न ठेवता मला देवघरातच विराजमान करायचं आहे, कारण मला नाही आवडत, मला योग्य वाटत नाही की बाहेर आपण शो पीसमध्ये किंवा कुठेतरी असं ठेवावी. मला देवघरातच मूर्तीला ठेवायचं आहे, म्हणजे आपली नित्य जी पूजा असते ती पण होत असते. माझ्याकडे पितळी मूर्ती जी असते विठू रुक्मिणीची ती नाही आहे, तर हीच मूर्ती मी आता देवघरात जागाही आहे अशी म्हटलं तिथेच विराजमान करते सध्या तरी, नंतर बघू, पण मला आता देवघरातच ठेवायची आहे. तर सध्या मी छोटासा जो चौरंग होता तो दाखवला तुम्हाला. सध्या मी ते आसन तयार केलेलं आहे आणि साधी आणि सोपी अशी मला स्थापना करायची आहे, ती तुम्हाला दाखवतेच आता. पण पाण्याने अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक न करता, कारण उगाच मूर्तीला काही व्हायला नको म्हणून मी बघते फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत त्यांनी अभिषेक करते. थोडं गोमूत्र जे असतं आपलं शिंपडून वगैरे किंवा तूप असतं डोळ्यांना लावून असा प्रकारे अभिषेक करणार आहे. तर नक्कीच सहभागी व्हा आणि तुम्ही पण बघा की कशी मी स्थापना करते ते. छोटासा जेवढा आता विडियो केवढा बनेल मला माहिती नाही, पण एक छोटासा प्रयत्न राहील माझा की माझ्या आनंदात तुम्ही पण एकत्र यावे म्हणून. तर चला मग आपण पूजेला सुरुवात करूया आता.
इथे आसन ठेवलेलं होतं मी विठ्ठल रुक्मिणीसाठी, सध्या तरी तिथेच बघू आता. पण तिथे चौरंग छोटा आणि पिवळं आसन ठेवलं, इथे खाली मोठा चौरंग ठेवला आणि नंतर वरती चौरंगावर मूर्ती. तर आपल्याला साधा अभिषेक करायचा होता, जे घरात अवेलेबल होतं सामान माझं त्याच्यानेच मला अभिषेक करायचा होता. तुळशी माळ मी पंढरपूरवरून आणलेली, ती पेढे होते घरात, माळा होत्या, तूप असं घेतलं, पंच खाद्य जे बोललं जातं ड्रायफ्रूट्स वगैरे ते घेतले मी अभिषेकसाठी, नैवेद्याला लागेल आपल्याला नंतर. दिवा प्रज्वलित करून घेतला तेलाचा आणि वरती ठेवला. तिथे मग उगाच त्रास व्हायला नको किंवा दिव्याचं कसं म्हटलं वरतीच ठेवला मी. तर मी आधी गंगाजल घेतलेलं आहे आणि आपलं गोमूत्र घेतलं, थोडंसं गंगाजल थोडं पाण्यात टाकलं, साधं पाणी जे होतं तांब्यामध्ये, आणि या प्रकारे अभिषेक सुरुवात केला. अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्त, स्त्री सूक्त बोलायचं होतं आणि नंतर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपले विठोबा माऊली जे आहे ते विष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे आपल्याला तो मंत्र बोलायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शंख जो असतो, शंखाने थोडं पाणी मी टाकलं, बिलकुल थोडं टाकलं, जास्त नाही टाकलं. पुरुष सूक्त बोलत असताना 2-3 थेंब असे, म्हणजे हे फक्त निमित्ताला टाकलं, कारण शंखाने अभिषेक केला जातो विष्णू भगवानांचा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर या प्रकारे साधी पूजा केली. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न असेल की ताई आपण एवढी मूर्ती देवघरात ठेवू शकतो का? कारण आम्हीच स्वतः किंवा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देवघरात आपल्या 4 इंचपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नसतात, बरोबर. पण एक सांगेल तुम्हाला की देवघरात आपण मूर्ती ठेवतो. आता स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे ती माझी आहे 6 इंचची जवळजवळ. आता ही मूर्ती ही तेवढीच लगभग असेल, त्याच्यापेक्षाही उंच आहे. तर मी तुम्हाला सांगते की माझ्या देवघरामध्ये रोजच्या रोज नैवेद्य हा दाखवला जातो. जसं मी तुम्हाला सांगेल की 4 इंचपेक्षा जास्त उंचीची जर मूर्ती आपल्या देवघरात आपण ठेवत असलो तर त्यांना रोज जेवणाचा नैवेद्य, आरती वगैरे या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तुम्हालाही तेच सांगेल, जर तुम्हाला मोठी मूर्ती देवघरात ठेवायचं असेल तर तुम्हाला नैवेद्य हा दाखवावाच लागेल जेवणाचा. जसं मंदिरांमध्ये रोज आरती, अभिषेक किंवा नैवेद्य या गोष्टी दाखवल्या जातात, मोठमोठे मंदिर आपण बघत असतो, बरोबर. त्या प्रकारे जर तुम्हाला घ्यायच्या असतील मूर्त्या तर तुम्ही घेऊ शकता तुमची आवडीनुसार, पण त्याची सेवा देखील तेवढी आपल्याकडनं व्हायला पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगेल. किंवा मग छोट्या मूर्त्या घेतल्या 4 इंचपेक्षा छोट्या, त्यांना नैवेद्य वगैरे नाही दाखवला आपण तरीही चालत असतं. नुसतं देव आपण रोज धुत असतो, त्या प्रकारे आपण देवपूजा करायची असते. ठीक आहे, हा बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल म्हणून या प्रश्नाचं उत्तर मी इथे दिलेलं आहे.
तर या प्रकारे अभिषेक झाला माझा. पुरुषसूक्त स्त्रीसूक्त बोलली, त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला, नंतर आरती घेतली. आरती आपली गणपती बाप्पांची, कोणाला करायची असेल पूजा तर तुम्हाला नक्कीच सांगेल. तर अशा प्रकारे जे विष्णू भगवान आहे त्यांची आपण आरती येत असेल ती घ्यायची किंवा गणपती बाप्पांची आरती घ्या तरीही चालेल. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपली आरती आहे ती आपण घेऊ शकतो. नैवेद्य दाखवायचा, कर्पूर आरती, साधी आरती, तुपाची आरती ही करून घ्यायची. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्र जे जे तुम्हाला मराठीत जमलं तर मराठीत किंवा संस्कृतमध्ये जमलं तर संस्कृतमध्ये देखील आपण बोलू शकतो. तर माझ्याजवळ जेवढे अवेलेबल होते तुळशी पानं देखील माझ्याकडे होते एक्स्ट्राचे, मी ती तुळशीचे पानं एक एक पान वाहत गेली आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मी मोजून मापून सेवा केली नाही. मी जेवढे पान माझ्याजवळ होते तुळशीचे 108 होते की त्याच्यापेक्षा जास्त होते, जास्तच असतील मला असं वाटतं, तेवढे पानं मी चरणांवर वाहिले विठ्ठलाच्या. तर या प्रकारे माझी साधी आणि सोपी पूजा होती जी आपण घरात करू शकतो. मी तुम्हाला तेच सांगेल, आपल्या मनात भाव हवा, मनापासून तुम्ही पूजा करायची, दुसरं काही एक नाही. ही मूर्ती मी पुण्याहून मागवलेली आहे. मी पंढरपूरला गेली तेव्हा मला असं जी मूर्ती पाहिजे होती ती मिळत नव्हती. खूप आम्ही शोधली जेव्हा आम्ही अक्कलकोट पंढरपूर गेलो होतो तुळजापूरच्या याला भेटायला, पण पंढरपूरमध्ये फक्त काळा कलरचा जो शेड असतो तोच होता. हा जो शेड होता ग्रेवाला तो मिळत नव्हता आणि त्यांचा वेगळा शेड होता. मॅडम ज्या बोलते मी तर त्यांचा शेड वेगळा होता, हा शेड वेगळा आलेला आहे, ग्रे टाईप आहे हा.
तर या प्रकारे पूजा झालेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, पाण्याने अभिषेक न करता फक्त थोडंसं पाणी जे होतं ते मी शंखाने म्हणजे टाकलं पुरुषसूक्त बोलत असताना. बाकी मूर्तीला काही व्हायला नको म्हणून मी पाण्याने अभिषेक नाही केला. फुलांच्या पाकळ्या ज्या होत्या त्या किंवा पाणी शिंपडलं फुलाने, या प्रकारे आपण पूजा केलेली आहे. अभिषेक वगैरे झालेला आहे. आता मी हा विडियो बघेल तुमच्याबरोबर उद्या म्हणजे मंगळवारच्या दिवशी शेअर करेल, नाही कारण आता ऑलरेडी 6 वाजले आहेत मला आणि आता माहिती नाही, बघते आता स्थापना केली तर मग इथे राहू देते जरा वेळ आणि नंतर मग अजून देवघरात ठेवायचं बाकी आहे माझं मूर्तीला. तर नंतर मी मग तुमच्याबरोबर उद्या शेअर करेल, बघते मी. महाराजांनी पूर्ण केली अजून एक माझी खूप इच्छा होती विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती होती मी बघितलेली, पण मला वाटत नव्हतं की माझ्या घरात खरंच म्हणजे ती मूर्ती येईल असं. आणि महाराजांनी परत एकदा मला माझी इच्छा जी आहे ती पूर्ण केलेली आहे. मनात असतं नक्कीच ते होत असतं, कारण तेवढा भाव आपला पाहिजे असं मला तरी वाटतं.
तर नक्कीच महाराजांवरती विश्वास ठेवा आणि एक निष्ठेने चला. बघा, तुम्हाला नक्कीच आपल्या मनातल्या गोष्टी जेव्हा सकारात्मक दृष्टिकोन राहतो आणि आपण एखादी गोष्ट जर मनात घेतली ती होत जात असते. पण त्याच्यासाठी आपल्याला महाराजांवर सेवेपेक्षाही, मी बोलते तुम्ही सेवा करा, नक्कीच करा, मी नाही बोलणार नाही, पण सेवेपेक्षाही तुम्हाला सांगू का आपला विश्वास ठाम असणं खूप महत्त्वाचं आहे. दुःख आलं तरीही महाराज आणि सुख आलं तरीही महाराज आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. कितीही दुःख येऊ द्यात, नक्कीच महाराज आहेत, सोडायचं नाही महाराजांना, एवढंच सांगेल. मला बाकीचा छंद जो आहे समजा बाकीचा एवढा नाही आहे की साड्या किंवा म्हणजे दुसऱ्या काही गोष्टी असतात बघा लेडीजच्या, पण मला देवघरातलं कोणतीही वस्तू म्हटली ना मला खूप आनंद होतो. देवघरात काहीतरी वस्तू घेतली ना मी, मला म्हणजे खूप आनंद होतो त्या गोष्टीचा आणि खूप मन असं म्हणजे खूप मोठं वाटत असतं की नाही म्हणजे झालं हे झालं असं म्हणून. तर खूप आनंद आहे आज या गोष्टीचा. तेच सांगेल. आता बघू कसं कसं काय काय होतं पुढे. देवघरात विराजमान करू विठ्ठल रुक्मिणींना, उद्यापासून दिसतील आपल्या देवघरामध्ये त्यांना विराजमान केलेलं. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.